अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघाच कामदा एकादशी. खरं तर आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी एकादशीचं व्रत धरलं असेल. बऱ्याच लोकांच्या घरात आज सकाळपासून एकादशीच्या काही सेवा उपासना व्रत झाले असतील. आज असणारी जी एकादशी आहे ही चोवीस वर्षातून येणाऱ्या चोवीस एकादशींपैकी सर्वात महत्त्वाची एकादशी आहे, जिच्या नावातच सर्व काही आहे. कामदा एकादशी म्हणजे इच्छापूर्ती होण्यासाठी किंवा इच्छापूर्ती करणारी एकादशी. एकादशीचं जे व्रत आहे ते भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. एक एकादशीचं व्रत धरल्याने आपली शंभर पापांतून मुक्तता होते आणि इच्छित मनोकामना पूर्ण होते. बघा आजचा जो दिवस आहे हा इच्छापूर्ती होण्यासाठी कितीही कठीण असणारी इच्छा असेल किंवा कितीही अडलेली तुमची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यांनी आज दिवसभरात काहीच सेवा केलेल्या नाहीयेत, ज्यांनी आज दिवसभर काहीच उपाय केलेले नाहीत, खूप इच्छा होती उपाय आणि सेवा करण्याची पण कामांमुळे काही आम्हाला वेळ मिळालेला नाहीये, त्यांच्यासाठी मी आजच्या या व्हिडिओमध्ये एक खास सेवा किंवा एक खास उपाय घेऊन आलेली आहे. बघाच रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला फक्त हा एक मंत्र सात वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र सात वेळा म्हटल्याने संपूर्ण एकादशीच्या व्रताचं फळ लाभेल, भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होईल आणि तुमची कितीही कठीण असणारी कुठली इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. बघा आजचा योग पुन्हा लवकर नाहीये. आज खास पुन्हा एकदा सांगते तुम्हाला, आज खास इच्छापूर्तीची एकादशी आहे. कुणीच ही संधी सोडू नका. ज्यांनी दिवसभर खूप सेवा केलेल्या आहेत, खूप उपाय केलेले आहेत, तर त्यांनी ही शेवटची एक सेवा करायची आहे आणि ज्यांनी दिवसभर काहीच केलेलं नाहीये तर त्यांनी देखील ही सेवा करायची आहे. आता कुठला मंत्र आहे, काय सेवा आहे, हे सगळंच मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कुठे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा आपल्याला आज रात्री म्हणजे जेव्हा तुम्ही झोपायला जाल अगदी बाराच्या आतमध्येच तुम्हाला हे करायचं आहे. बाराच्या आतमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, <clears throat> तुम्ही पलंगावरती बसूनही ही सेवा करू शकतात, तुमचं देवघर जिथे असेल तिथे बसूनही करू शकतात, घरातील उत्तर किंवा पूर्व भाग जो असेल तर तुम्ही तिथे बसूनही ही सेवा केली तरीही चालेल. याच्यासाठी तुम्हाला एक छोटीशी वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला खडी साखरेचे सात मोजून खडे घ्यायचे आहेत. ठीक आहे, खडी साखरेचे मोजून सात तुम्हाला खडे घ्यायचे आहेत. जिथे तुम्ही बसणार आहात त्या तिथेच तुमच्या समोर ही वाटी खडी साखरेची ठेवून द्यायची आहे.
सगळ्यात अगोदर एक खडीसाखरेचा तुकडा उचलायचा, तो आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचा. उजव्या हातात ठेवून इच्छित मनोकामना जी काही असेल ती इच्छा व्यक्त करायची. जी पण इच्छा असेल ती सात वेळा व्यक्त करायची. समजा मी हा उपाय नोकरी मिळण्यासाठी करत आहे तर तुम्हाला नोकरीची इच्छा व्यक्त करायची आहे. मला या या ठिकाणी चांगली नोकरी प्राप्त व्हावी किंवा या या ठिकाणी मला चांगली नोकरी मिळावी, मला चांगला पगार मिळावा, माझी आर्थिक परिस्थिती सुधारावी, मी मला ज्या ठिकाणी नोकरी मिळणार आहे तिथलं जे ठिकाण असेल ते अत्यंत उत्तम असावं, सगळं चांगलं असावं, असं तुम्हाला पूर्ण तुमच्या मनामध्ये असणारी तुमची जी नोकरी संदर्भातील इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे सात वेळा. सात वेळा एकच इच्छा मनातल्या मनात व्यक्त करून झाली की त्याच्यानंतर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. संपूर्ण व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र म्हणून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर हातातील खडीसाखरेचा तुकडा हा तुम्हाला तुमच्या समोर एखादा लाल किंवा सफेद फडका ठेवून त्याच्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. पुन्हा दुसरा खडीसाखरेचा तुकडा घ्यायचा, तो पुन्हा उजव्या हातात ठेवायचा. इच्छित मनोकामना पुन्हा सात वेळा व्यक्त करायची, पुन्हा एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आणि ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणून पुन्हा तो खडीसाखरेचा खडा अभिमंत्रित करून त्या कापडामध्ये ठेवून द्यायचा. असे सातीच्या साती खडीसाखरेचे जे तुकडे घेतलेले आहेत ते एक एक करत अभिमंत्रित करत इच्छित मनोकामना व्यक्त करत व्यंकटेश स्तोत्राचं पठण करत तुम्हाला अभिमंत्रित करायचं आहे. ठीक आहे. सातही तुकडे खडीसाखरेचे तुकडे अभिमंत्रित करून झाले की त्याच्यानंतर त्यातील एक खडीसाखरेचा तुकडा तुम्हाला ग्रहण करायचा आहे, म्हणजे खायचा आहे. ठीक आहे. तुम्ही चावून खाऊ शकतात, पाण्यातून खाऊ शकतात, जसं शक्य असेल, पण तुम्हाला ग्रहण करायचं आहे. त्याच्यानंतर चार खडीसाखरेचे तुकडे तुम्हाला घरातल्या चार दिशांना ठेवायचे. घराचे ज्या चार कोपरे असतील ना, चार कोन, या चार कोनांना, चार दिशांना तुम्हाला हे चार तुकडे ठेवायचे. दुसऱ्या दिवशी तुम्ही ते निर्माल्यात किंवा मुंग्यांजवळ वगैरे ठेवून देऊ शकता. ठीक आहे. आता पाच खडीसाखरेचे तुकडे गेल्यानंतर फक्त दोनच शिल्लक राहतील. हे दोनही खडीसाखरेचे तुकडे तुम्हाला त्या सफेद किंवा लाल रंगाच्या कापडात ठेवायचे आहेत आणि गादीखाली किंवा उशीखाली दाबून द्यायचे आहेत आणि तुम्हाला झोपी जायचे. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तर उठल्यानंतर यातील एक खडीसाखरेचा तुकडा अंघोळीच्या पाण्यात घालायचा, त्याने स्नान करायचं आणि राहिलेला शेवटचा जो खडीसाखरेचा तुकडा आहे तो तसाच ठेवायचा. तो सतत सोबत ठेवायचा. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाहीये तोपर्यंत तो खडीसाखरेचा तुकडा म्हणजे ती जी छोटीशी पोटली असेल कापडामध्ये गुंडाळलेली ती सतत सोबत ठेवायची. कुठे जाताना येताना, बाहेर प्रवास करत असताना, ऑफिसमध्ये असताना, व्यवसायाच्या ठिकाणी असताना, जिथे जिथे जाल तुम्ही तिथे तुम्हाला तो खडीसाखरेचा तुकडा सोबत ठेवायचा आहे. कमीत कमी एकवीस दिवस तरी सोबत ठेवायचा आहे. एकवीस दिवसाच्या आत मी तुम्हाला एक हजार एक टक्के सांगते, कितीही कठीण असणारी तुमची इच्छा पूर्ण होईल, कितीही अडलेलं तुमचं काम मार्गी लागेल, कितीही कुठल्या इच्छेमध्ये जर अडथळे असतील तर ते अडथळे दूर होतील आणि सगळं काही तुमच्या मनासारखं घडत जाईल. बघा, खडीसाखर जी शुक्र ग्रहाशी निगडीत असते, आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी खडी साखरेची रेमडीज ही अत्यंत प्रभावी असते. आज शुक्रवार आणि त्यामध्ये आलेली आज एकादशी, म्हणजे आज खडी साखरेचा या उपायाने तुमचा शुक्रग्रहही मजबूत होईल. जेव्हा शुक्र मजबूत असेल तेव्हा भौतिक सुख, ऐश्वर, सौंदर्यता हे सगळं तुम्हाला प्राप्त होईल. जेव्हा तुम्ही खडी साखरेचा खडा अभिमंत्रित करून व्यंकटेश स्तोत्राचं पठण कराल, बघा एकादशीचं व्रत हे भगवान श्री विष्णूंसाठी समर्पित आहे आणि व्यंकटेश स्तोत्र हे भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करणारं सर्वात बीज मंत्र आहे. जेव्हा तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हणून हा खडीसाखरेचा खडा अभिमंत्रित कराल त्या क्षणात तुमच्याकडे भगवान श्री विष्णू यांची कृपा प्र-, प्राप्त होईल. माता लक्ष्मीही तुमच्याकडे आकर्षित होईल. अभिमंत्रित केलेले खडीसाखरेचे तुकडे जेव्हा घरातल्या चार दिशांना तुम्ही टाकाल तेव्हा चहू बाजूने तुमच्या घरात सुख येईल, चहू बाजूने तुमच्या घरामध्ये समृद्धी येईल, आनंद येईल. आणि एक खडीसाखरेचा खडा म्हणजे पाचवा जेव्हा तुम्ही ग्रहण कराल तेव्हा तुमच्या आतमधले कुठल्याही प्रकारची काही बाधा असेल, तुमच्या आतमध्ये काही रोग असतील, आतमधून जर तुम्हाला कुठली भीती वाटत असेल तर ते सगळं समाप्त होईल. कारण अभिमंत्रित केलेला हा खडा जेव्हा तुम्ही ग्रहण कराल तेव्हा एक दैवी शक्ती तुमच्या पाठीशी राहील. जेव्हा तुम्ही सहावा खडा आंघोळीच्या पाण्यात घालाल तेव्हा तुम्हाला कुठले रोग असतील, काही आजार झालेले असतील, कुणाची नजर लागलेली असेल, बाधा असेल, जे काही असेल तर ते त्या क्षणात समाप्त होईल आणि तुम्ही तुम ज्याला म्हणतो आपण बांधमुक्त, तुम्ही बांधमुक्त व्हाल. त्याचबरोबर सातवा खडा जेव्हा तुम्ही सतत सोबत ठेवाल, अभिमंत्रित केलेला व्यंकटेश स्तोत्र पठण केलेला हा खडी साखरेचा खडा जोपर्यंत तुमच्या सोबत असेल तोपर्यंत तुमचं सगळ्या वाईट शक्तींपासून संरक्षण होत राहील आणि तुमची कितीही कठीण असणारी एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. अत्यंत साधा आणि सोपं आहे, आवर्जून करा. आजच्या एकादशीचा योग पुन्हा लवकर नाहीये, कुणीच ही संधी सोडू नका. आवर्जून आवर्जून ही सेवा नक्की करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.